आणि आता यशश्री शिंदे हत्या प्रकरणात या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. तर आरोपी दाऊद विरोधात वीस जुलैलाच अटकेचे आदेश देण्यात आले. साम टीव्हीची एक्सक्लुझिव्ह बातमी आहे. दोन हजार एकोणीस साली यशश्रीच्या कुटुंबियांनी पोस्कोची तक्रार केलेली होती. सुनावणीला गैरहजर राहत असल्यानं अटक वॉरंट तेव्हा जारी करण्यात आलेलं होतं. तर यशश्री शिंदे हत्या प्रकरणात ही अतिशय मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर दोन हजार एकोणीसला यशश्रीच्या कुटुंबाने पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला होता. सुनावणीला गैरहजर राहत असल्यानं अटकेची टांगती तलवार आधीपासूनच होती आणि अटक वॉरंट देखील काढण्यात आलेलं होतं. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे यांच्याकडून. सिद्धेश, सविस्तर हे नेमकं प्रकरण काय आहे?
एकूणच आपण आपल्याला माहिती आहे की पंचवीस जुलै रोजी यशस्वीची संध्याकाळी हत्या झाली होती. मात्र दोन हजार एकोणीस सालीच हा जो आरोपी आहे दाऊद शेख, ज्याने यशस्वीची हत्या केली होती, त्याच्यावरती पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता यशस्वीच्या कुटुंबियांमार्फत आणि त्याची सुनावणी चालू होती कोर्टामध्ये. मात्र वारंवार जो दाऊद शेख आहे हा सुनावणी दरम्यान गैरहजर राहत होता आणि त्याचमुळे पनवेल न्यायालयाने आरोपी जो आहे दाऊद शेख याच्यावरती एनबीडब्ल्यू अंतर्गत नॉन बेलेबल वॉरंट काढलं होतं आणि नवी मुंबई पोलिसांना आदेश दिले होते की तात्काळ त्याला लवकरात लवकर अटक करून कोर्टासमोर हजर करा. हा वीस तारखेला वॉरंट जारी केला आहे आणि पंचवीस तारखेला ही यशस्वीची हत्या झालेली आहे. म्हणजे वीस तारखेला जर पोलिसांनी ऍक्शन घेतला असता तर कदाचित जी यशस्वीची हत्या झाली असती ती टाळता येऊ शकली असती. कारण बावीस तारखेपासून पोलिसांचंच म्हणणं आहे की जो आरोपी आहे दाऊद शेख हा नवी मुंबई परिसरातच आसपास फिरत होता. त्यामुळे जर पोलिसांनी तात्काळ नॉन बेलेबल वॉरंट जारी करत त्याला त्याचा तपास केला असता तर दाऊद शेखला त्याच्या अगोदरच अटक करण्यात आली असती आणि पंचवीस तारखेची घटना टाळता येऊ शकली असती. मॅडम.
निश्चितच सिद्धेश, या संपूर्ण प्रकरणात पोलिसांची भूमिका खरं तर आता महत्वाची आहे. धन्यवाद या सर्व अपडेट्ससाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.